तर आमचे परममित्र विके फोटोग्राफर्स तेही आज आपल्याबरोबर सोबत. जरंडेश्वर मंदिराची आज आपण आपल्या राजमुद्रा फेटा यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, आता रोड कसला आलाय दाखवतो बघा. पायऱ्या संपलेल्या आहेत. प्रत्येक दगडावरती जय श्रीराम लिहिलेलाच आहे मित्रांनो. आपल्या समोर दगडावरती घनघाट जंगल आहे. पवनपुत्र हनुमान, जय श्रीराम. थोडीशी वाट खराब आहे, म्हणजे दगड आहेत. पायऱ्या पायऱ्या जिथपर्यंत होत्यात तिथपर्यंत पायऱ्या होत्या मित्रांनो. आत्ता चालतोय आपण, खूप वरती आलोय. तर आत्ता थांबलं तर थांबलं, कारण का पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं आपण लवकरच आपलं शूट आवरून शूट पूर्ण करून आपण आता निघणार आहे म्हसवडला जाण्यासाठी. मित्रांनो, खूप सुंदर आपल्या सातारा जिल्ह्यापासून 30च किलोमीटर, 30 ते 40 किलोमीटरच्या अंतरावरती जरंडेश्वर मंदिर आहे, म्हणजे आपले हनुमानांचं मंदिर आहे. बघण्यासारखं मंदिर आहे मित्रांनो. अजून खूप आपल्याला वरती चढाई करायची आहे डोंगराची. खूप दिवसातून आज आपण आले आहे. तर मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी ह्या डोंगरावरती भरपूर संख्येनं आपले भावी भक्त येत असतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. मंदिर खूप उंच आहे, शिखर. आता आपण निम्यातच पोचलोय, दम खूप भरलाय.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा लाईव्ह बघण्यासाठी आपल्या राजमुद्रा फेटा यूट्यूब चॅनलवरती जाऊन पेजला फॉलो. तर मित्रांनो, रोड बघा कसा आहे, वरती जायचं आहे. अजून 20-30% डोंगर राहिलाय जायचा. तर मित्रांनो, आता शेवाळे आहेत, म्हणजे घसरतं ते. शूज वगैरे चांगले वापरचे असतात. ज्यावेळेस आपण ट्रॅकिंग करत असतो, शूज भारीतलं वापरलं जातात. हातामध्ये काठी, सेफ्टी बेल्ट. मित्रांनो, खूप दिवसातून आपण ट्रॅव्हलिंग करतोय गडाची. माझा शेवट किल्ला होता तो म्हणजे प्रतापगड. मित्रांनो, आपला म्हणजे शेवट ट्रॅक आपली झाली होती ट्रॅकची, किल्ला प्रतापगड मे महिन्यामध्ये आपण केला होता. त्याचं काय व्हिडिओ आपण अपलोड केलेच नव्हते. तर आज आपण जरंडेश्वर हे मंदिर आपण बघणार. तर परम मित्र विनय काळेल चालून चालून दमलेले आहेत, ते खाली बसलेत, येते ना आता 10 मिनिटामध्ये वर. तर आलेले आहेत बघा आमचे मित्र विनय. जय श्रीराम. तर आमचे मित्र आलेले आहेत बघा, समोरून तुम्हाला दिसते ते. तर मित्र पाणी पिण्यासाठी थांबलेला आहे. हा का मित्रांनो, पाण्याची बॉटल घरून, घरून म्हणजे आमच्या दिदीचं इथं घर आहे जांबमध्ये, तिथून पाण्याची बॉटल घेतली. तर आता बघू शकता पाठीमागे माझ्या अजून डोंगर खूप चढायचा आहे. आत्ताच दम भरतोय. तर मित्रांनो, आपल्या चलावारीला पेजला भरपूर कमेंट आले छान छान आणि सपोर्ट बी खूप चांगला मिळालेला आहे. असाच तुम्ही आपल्या राजमुद्रा फेटा यूट्यूब चॅनलला असंच लाईक करा, प्रेम करा भरभरून. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अपडेट देत राहीन. तर आमचे मित्र आलेले आहेत बघा, समोर तुम्हाला दिसतात आहे. विके.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज फिरत असताना मित्रांनो, तुम्ही डोंगर, किल्ले म्हणजे असे मंदिर वगैरे फिरत असाल तर पायामध्ये चांगले शूज पाहिजेत, ग्रीप चांगली पकडली पाहिजे शूजची खाली, तरच तुम्ही वरती चढाई करू शकता. नाहीतर मग स्लिप होणे, घसरणे ह्या अशा गोष्टी होत असतात.
हे थांब, थोडं राहिले, बसायचं नाही, थांबायचं नाही.
जय श्रीराम. तर चला मित्रांनो, आता पुढं आपण चढाई चालू झालेली आहे आपली.
ह्या दगडातनं जायचं.
तर ह्या दगडातून चालणं म्हणजे खूप रिस्की असतं. चला मित्रांनो, खूप छान आज आपण लाईव्ह आलेलो आहे. असं वाटत नव्हतं की रेंज आपल्याला परफेक्ट मिळेल, कारण का असल्या डोंगरामध्ये रेंज येणं म्हणजे खूप भाग्याचं काम असल्यागत आहे. मित्रांनो, आपण शेवटची किल्ला घेतला होता आपण प्रतापगड, तो पण गड खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर रायगड, राजगड आहेच मित्रांनो. आणि आमच्या सातारा जिल्ह्याचं अजिंक्य तारा, तोही गड सुंदर आहे मित्रांनो. काल पण आपण अजिंक्य तारावरती गेलो होतो, त्याचा पण आपला ब्लॉग आपल्या राजमुद्रा फेटा यूट्यूब चॅनलवरती पाहण्यास मिळेल. हो विके,
काय पेटावलं दिसना डोंगर.
कुठं आहे? काय नाही पेटवलं कोणी.
काय दुःख
धुकायत मित्रांनो, पावसाचं वातावरण झालं होतं, तर आमचे मित्र म्हणते ते कोणी डोंगर पेटवला. आता हे मित्रांनो डोंगर पेटवण्यासारखं आहे गाव, तिथं चालायचं म्हणलं तरी जीव खालीवर होतोय. हां, मे महिन्यामध्ये उन्हानं आग लागते बघा मित्रांनो. आग म्हणजे कशी लागते हो.
एवढा खाली आलोय आपण.
तर मित्रांनो बघा आपण किती वरती आलोय,
नाही दिसणार इथनं, नाही दिसणार.
अजून किती किती अंतर हे माहीत नाहीये. माझी पहिलीच बारी आहे जरंडेश्वर मंदिर. तर आता आपण बघूया त्या मंदिराची आपल्याला कोण माहिती देत आहे का, पुजारी वगैरे आहेत का. विके विके हो, जय श्रीराम. दादा कुठं आलाय? वडूज. तर मित्रांनो हे दादा वडूज. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. जवळ आले, जवळ आले.
आलाय जवळ, जवळ आले. चालेल चालेल.
<laughs> तर आले मित्रांनो जवळ मंदिर.
नाही ना, अजून 2 किलोमीटर आहे.
आता का विनय म्हणते अजून 2 किलोमीटर आहे. कसं व्हायचं? जय श्रीराम लिहिलेलं आहे.
जसं वर जायला असं डेंजर झोन येतोय का?
<laughs> तसं वर जाईल तसं हरियाली दिख रही है. ये तो भाई सह्याद्री है.
हा, बस चला.
तर मित्रांनो, आमचे विनय दमलेले आहेत बरं का. विनय, परत यायचं का?
अहो, नक्की येणार, विषय आहे का?
तर बघा मित्रांनो, आमचं मसोडकर काय म्हणते ते. बघत आले का वाटतंय का? गप्पच बसले.